श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भाग्यवान स्त्रियांची अकरा लक्षणे. भाग्यवान महिलांच्या अंगावर अशी अकरा लक्षणे दिसून येतात. साक्षात महालक्ष्मीची कृपा असते अशा महिलांवर. आपला जोडीदार आपल्याला समजून घेणारा असावा, आयुष्यभर साथ देणारा असावा व संपूर्ण जीवन एकमेकांच्या साथीने व्यतीत करण्यासाठी आपण जीवन साथी शोधत असतो. आपल्या भाग्याचा आपल्या जीवनावर फार जवळून परिणाम होत असतो. त्यामुळे काही सौभाग्य घेऊन जन्माला आलेल्या या महिला असतात. भाग्य म्हणजे किंवा विशिष्ट व्यक व्यक्तींना त्याचा कसा लाभ होतो हे सांगता असतं. कुठल्याही कारणांसाठी भाग्याची सृष्टीस म्हणजे कोणत्याही विशिष्ट महिलांसाठी त्याचा कसा उपयोग होतो या लेखात आपल्याला पाहायचं आहे. त्यांची विशिष्ट व्यक्तिचित्रण करणारं नऊ विचारशील लक्षणं सांगणारं आहे. या रहस्यमय जगात एकत्र येऊया. भाग्यवान स्त्रियांची अकरा लक्षणे खालीलप्रमाणे. ज्यांची लक्षणे या अकरापैकी एखादी किंवा जास्त असू शकतात. ज्या स्त्रियांची शरीरयष्टी शास्त्रानुसार अशा पद्धतीची नसते असते त्या स्त्रिया भाग्यवान मानल्या जातात. यामुळे त्यांच्या कुटुंबाचे भाग्य उजळते असे आपले शास्त्र सांगते. भाग्यवान स्त्रियांची अकरा लक्षणे पाहूया, पण पुढे जाण्याआधी व्हिडिओला एक लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. पहिले लक्षण असे की ज्या स्त्रियांच्या गालावर तीळ असते अशा स्त्रिया स्वतः खूप सुंदर व आकर्षक असतात. त्यांच्या पतीवर खूप प्रेम करतात. अक्षय धार्मिक प्रवृत्ती असणाऱ्या स्त्रिया नेहमी आपल्या कुटुंबाचा विचार करतात. दुसरे लक्षण भाग्यशाली लक्षण असे की ज्या स्त्रियांचा खांदा पुढे झुकलेला असतो अशा स्त्रिया नम्र स्वभावाचे असतात. त्यामुळे त्या अतिशय छान संसार करतात. या महिला त्यांच्या पतीवर खूप प्रेम करतात. तिसरे लक्षण हे की ज्या ज्या स्त्री यांचे नाकांच्या नाकाच्या शेंड्यावर तीळ असतो अशा स्त्रिया त्यांच्या परिवाराशी खूप एकनिष्ठ राहतात, त्यांची काळजी घेतात, तसेच त्या स्वभावाने खूपच चांगल्या असतात. चौथे लक्षण असे की चेहऱ्याचे सौंदर्य डोळ्यांनी खुलत असते. ज्या महिलेच्या डोळ्यात सुंदरता, तेजस्वी व चमकदार असे तेज असते अशा स्त्रिया खूपच भाग्यवान असतात. अशा स्त्रियांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात व त्या स्त्रिया त्यांच्या पतीवर खूप प्रेम करतात व त्यांच्या गोष्टींमध्ये प्रत्येक गोष्टींमध्ये त्यांची साथ देतात.
पाचवे लक्षण म्हणजे ज्या स्त्रियांचे दात पांढरे शुभ्र सरळ रेषेत असतात, समोरील दोन दातांमध्ये फट असते, अशा स्त्रिया भाग्यशाली असतात. त्या स्त्रिया त्यांच्या संसारात खूप रमलेल्या असतात. सहावे लक्षण असे की ज्या स्त्रियांची मान छोटी असते त्या स्त्रिया त्यांच्या क्षेत्रात कार्यशील असतात, नेहमी सकारात्मक विचार करतात. ही लक्षणे आपल्यातही आहेत का हे तपासून पहा आणि असेल तर तुम्ही नक्की भाग्यवान असाल. सातवे लक्षण म्हणजे भाग्य हे कपाळावर लिहिलेले असते असे म्हणतात. त्याप्रमाणे ज्या स्त्रियांचे कपाळ मोठे असते, चमकदार असते, त्यांच्या पतीचे आयुष्य दीर्घकाळ असते, त्यांच्या पतीला प्रत्येक कामात यश मिळते. गोष्ट म्हणजे ज्या महिलांचे पाय लांब असतात, त्यांच्या पायाची बोटे समान असतात, जवळ असतात, त्या त्यांच्या पतीच्या घरात सुख, धन व संपत्ती घेऊन जातात. भरपूर प्रमाणात ऐश्वर, धनलाभ, मान आणि प्रतिष्ठा या महिला त्यांच्या पतीच्या घरी लग्न करून गेल्यावर घेऊन जातात. यांना देवी लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. आठवे लक्षण म्हणजे ज्या महिलांचे पाय लांब असतात, पायाची बोटे समान असतात, जवळ असतात, त्या त्यांच्या पा पतीच्या घरी सुख संपत्ती घेऊन जातात. नववे लक्षण असे की ज्या स्त्रियांचे केस भरपूर लांब, सडक व दाट असतात त्यांच्या पतीला अगदी प्रत्येक कामामध्ये यश मिळते असे आपले समुद्रशास्त्र सांगते. अशा स्त्रिया दिसायला सुरेख असतात व प्रसन्न मुद्रेने या सर्वांचे मन जिंकून घेत असतात व घरातील प्रत्येकाची काळजी घेतात आणि सर्वांवर प्रेम करतात. त्या नेहमी घराच्या सुखासाठी झटत असतात. दहावे लक्षण असे मानले जाते की ज्या महिलांच्या तळव्यांना घाम येत नाही त्या खूप भाग्यवान असतात. त्या स्त्रीला राणीसारखे सुख लाभते. अकरावे लक्षण ज्या स्त्रीचे दात एक समान असतात आणि जिचे बोलणे कोकिळेसारखे मधुर गोड असते ती भाग्यवान असते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.